चला आज बनवूया आपण कॉर्न पराठा. सध्या बाजारामध्ये छान स्वीट कॉर्न आहेत, स्वीट कॉर्न घेतले आहेत आणि मैदा घेतला आहे. एक वाटीला कमीच आहे मैदा, अर्धे वाटीपेक्षा कमी रवा घेतला आहे, थोडं दही घेतलं आहे, दोन बटाटे उकडून घेतले आहेत, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, टमाटर आणि सिमला मिर्च. चला आता आपण मिश्रण तयार करू. आधी सगळ्यात आधी आपण टाकूया दही, पूर्ण टाकूया दही, तीन चमचा जवळपास आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया दही, आंबट असल्यामुळे किंचित अर्धा चम्मच छोटा साखर आणि हे छान मिक्स करूया आपण. छान मिक्स करूया आधी. साखर टाकली की पराठ्याला छान चव येते, कारण दही आपलं हे आंबट असतं. नंतर यामध्ये टाकूया आपण आधी मैदा, नंतर यात टाकूया रवा, छान मिक्स करू. याचं मिश्रण आपण पातळ पण करू शकतो डोशासारखं, किंवा तुम्हाला पोळ्यांना जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे पण घट्ट मळू शकतो. दोन्ही प्रकारे करता येतात. आता आपले हे जे बटाटे आहेत आपण ते किसून घेऊया. आधी बटाटे छान उकडून घेतले आहेत, मॅश पण करता येईल आपल्याला किंवा किसून घेऊ शकतो. तर सर्व बटाटे असे किसून घेऊ आपण. बटाटे आपले छान किसून झाले आहेत, ते पण यात टाकूया आपण.
नंतर यात टाकूया आपण कांदा, हिरवी मिरची. मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर, टमाटर आणि सिमला मिर्च हे सर्व एकत्र करूया आपण. आता यामध्ये टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. यात टाकूया चवीप्रमाणे मीठ आणि छान मिक्स करूया आता. आता यात टाकूया आपण एक छोटा चम्मचच्या जवळपास तेल टाकूया आणि छान आता मिक्स करू. आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकूया आपण आणि छान मळून घेऊया. आता हे बघा, या प्रकारे असं सैलपीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनटं आपण छान झाकून ठेवूया, म्हणजे त्यातला जो रवा आहे तो छान फुलल्या जाणार. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. दहा मिनटं झाली आहेत. चला आता पीठ आपण छान मिक्स करूया. वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि असं हाताला लावून घ्यायचं थोडं आणि पीठ छान असं मिक्स करू आपण. आता यामध्ये आपण टाकूया दोन चम्मचच्या जवळपास तेल, छोटं छोटं चम्मच छोटे चम्मच जवळपास, आधी एक चम्मच टाकूया आणि छान पीठ मिक्स करून घेऊ आपण.
इतकं सैल पीठ मळायचं. हे बघा, अशा प्रकारे. तुम्ही बेकिंग सोडा पण टाकू शकता, पण मी त्याचा उपयोग नाही केला इथे.
ये नहीं क्या साथ में? हाँ, नहीं तो फिर ये डबल
हे बघा, आपलं पीठ झालं आहे आता रेडी. चला आता आपण
जमता नहीं इसलिए।
तवा ठेवूया.
अरे इजी नंबर है.
बघा, चला आता गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता छान हाताला आपण असं पाणी लावूया. वाटीमध्ये पाणी घ्यायचं. आपल्याला लहान करायचं असेल तर लहान गोळा घ्यायचा. अशा प्रकारे हा गोळा यात टाकूया. गॅस कमी करूया. हाताला पान पाणी लावायचं आणि असं स्प्रेड करूया आपण. गॅसची फ्लेम कमी ठेवूया. आता यावरती आपण टाकूया हे स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न टाकल्यानंतर त्याला पण छान असं प्रेस करूया आपण. अशा प्रकारे छान. नंतर यावरती आता चिली फ्लेक्स, आपण हिरवी मिरची टाकलीच आहे पण तरी टाकूया, ऑरिगॅनो, आणि छान मंद आचेवर याला होऊ देऊया. नंतर यावर टाकूया आपण बटर.
छान मंद आचेवर होऊ देऊ. गॅसची फ्लेम थोडी वाढवूया आपण. हे बघा, हे जे स्वीट कॉर्न जे आहेत हे फारच कोवळे आहेत. हे बघा, एकदम कोवळे कोवळे आहेत, त्यामुळे याच्यावर झाकण ठेवायची काही गरज नाही आहे. हे बघा, आता इकडची साईड पण छान होऊ देऊ आपण. झटपट आणि लवकर होणारा पदार्थ आहे हा. तुम्ही नक्कीच करून बघा गाईज. आता ती साईड होऊ देऊया आपण छान. हे पहा, कॉर्न पण छान शिजले गेले आहेत. चला पुन्हा एक तुम्हाला मोठ्या साईजचा काढून दाखवते. हाताला पाणी लावूया. आधी टाकूया आपण तव्यावरती तेल, नंतर हाताला पाणी लावूया. हे बघा, असं हाताला पाणी लावूया आणि आता मोठ्या साईजचा काढूया आपण. हे बघा असं. तर आता हाताला पाणी लावूया आणि याला स्प्रेड करूया. गॅसची फ्लेम कमीच आहे. पुन्हा पाणी लावूया.
अशा प्रकारे छान स्प्रेड झाला की त्यावर टाकूया आपण स्वीट कॉर्न. हाताला पाणी लावूया आणि छान स्प्रेड असं प्रेस करूया. नंतर यावर टाकूया चिली फ्लेक्स, नंतर टाकूया ऑरेगानो, नंतर टाकूया बटर. साईडला थोडं तेल टाकूया आपण यावेळेस, नाही टाकलं तरी चालेल पण टाकूया. आणि गॅस मीडियम करूया आता आणि एक साईड छान होऊ देऊया. तर साईड चेंज करू आपण. आता ती साईड पण आता मंद आचेवर होऊ देऊया छान. कसा वाटला काय तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? झटपट होणारा नाश्ता आहे आपला, तुम्ही नक्कीच करून बघा, सर्वांनाच आवडेल. माझा व्हिडिओ जर आवडला असेल गाईज तर प्लीज सबस्क्राईब करा. असं प्रेस करूया आपण.
छान होऊ देऊया. त्याला साईड चेंज करूया. पुन्हा इकडची साईड छान होऊ देऊया आपण. चला, झाला आपला हा पण पराठा तयार. तुम्ही पराठा म्हणू शकता किंवा नाव देऊ शकता, जे वाटेल ते नाव देऊ शकता मॅ गाईज. हे बघा, बघा किती छान झाला आहे. बघा गाईज, पिल जे पीठ होतं आपलं ते थोडं शिल्लक राहिलं होतं, तर छोट्या आकाराचे पण तुम्ही करू शकता अशा प्रकारे. बघा गाईज, तयार झाला आपला स्वीट कॉर्नपासून तयार केलेला नाश्ता. हे छोट्या साईजचे केलेले आहेत आणि ही कॉर्न साईड आहे, ही त्याची मागची साईड आहे. मी दोन्ही साईड तुम्हाला दाखवते आहे. नक्कीच करून बघा गाईज. आजचा माझा नाश्ता किंवा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज शेअर करा, कमेंट्स करा आणि मला सबस्क्राईब करा गाईज. Thank you.